नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
अजय थुटे यांचा शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे वाढदिवस साजरा. जालना घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील आमदार डॉक्टर हिकमतदादा उढाण यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालय घनसावंगी येथे अजय थुटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला असून यावेळी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, स्वीय सहाय्यक भागवत तांगडे, सचिन दशरथ, अरुण भोसले, अमोल कुलकर्णी, पत्रकार श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर, सुभाष सोनवणे, गिरीमामा, दत्तात्रय साबळे, दाईत, रामबिडे, भास्कर, सर्व कर्मचारी यांनी अजय थुटे यांना शाल व पुष्पहार घालून स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना भागवत तांगडे यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.